नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये वादंग पेटला आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये वादविवाद निर्माण झालेला आहे. वादविवाद होण्याचं कारण आहे दबंग खबरे जे संपादक आहेत शशी शर्मा यांनी एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. त्या व्हिडिओमुळे मीरा भाईंदर शहरातील मनसेमध्ये आक्रमकता निर्माण झालेली आहे आणि ही आक्रमकता जी आहे कुठेतरी वेगळे वळण घेण्याचे या ठिकाणी शक्यता निर्माण झालेली आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये अशा प्रकारे व्हिडिओ व्हायरल करणारा जो शशी शर्मा आहे तो त्यांनी जो व्हिडिओ व्हायरल केलेला आहे त्यामुळे मनसेचे जे नेते आहेत, मीरा भाईंदर शहराचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी दुःखद भावना निर्माण झालेली आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे व तसेच या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज या दोघांविषयी या ठिकाणी जे आहे शशी शर्मा यांनी वक्तव्य चुकीचे केलेले आहे, त्यामुळे कार्यकर्ते निराश झालेले आहेत. मीरा भाईंदर शहरामध्ये पुन्हा आक्रोश होण्यापेक्षा, कुठल्याही प्रकारचा वादविवाद निर्माण होण्यापेक्षा या ठिकाणी शशी शर्मा यांनी माफीचा व्हिडिओ व्हायरल करावा असं या ठिकाणी संदीप राणे साहेब यांनी त्यांना सज्जड दम दिलेला आहे. त्यांना व्हिडिओच्या माध्यमातून सांग अल्टिमेटम दिलेला आहे एक तासाचा. पाहूया या अल्टिमेटमला शशी शर्मा कशा प्रकारे व्हिडिओ दुसरा व्हिडिओ व्हायरल करून माफी मागतात हे पाहूया. आणि या सर्व विषयाला मीरा भाईंदरचे शहराध्यक्ष जे आहेत संदीप राणे यांनी व्हिडिओच्या माध्यमातून कशा पद्धतीने प्रतिउत्तर दिलेलं आहे पाहूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र. मध्ये एक निष्ठावंताचा गट म्हणून त्यांनी एक मीटिंग ठेवली होती, काय सांगाल? आणि आता एक व्हिडिओ व्हायरल होतोय, काय व्हिडिओ व्हायरल होतोय नेमकं काय सांगाल?
बघा, निष्ठावंताची मीटिंग होती की नाही ती मला माहिती नाही, कारण ज्या मीटिंगमध्ये शहर अध्यक्षच नाही आहे तर ते मीटिंग कुठली कायदेशीर त्याला धरू नये असं माझी तुम्हाला विनंती आहे. त्याचबरोबर तुम्ही बघा, निष्ठावंत म्हणजे कोण, त्या ठिकाणी तुम्ही बघत असाल मिशी ना मिशी फुटलेले नव्हते त्या ठिकाणी उभे होते, त्या पोरं होती तिथे विद्यार्थी सेनेची. उगाच तिथे गर्दी दाखवून आम्ही निष्ठावंत आहोत हे सांगण्याचा काही प्रयत्न केला गेला. मला एवढंच बोलायचं आहे, ज्या व्यक्तींवर गुन्हा दाखल आहे गंभीर प्रकारचे, अशा लोकांनी जर त्या ठिकाणी आम्ही कट्टर राजसमर्थक आहोत वगैरे अशी जर बोलणी करत असेल तर चुकीचं आहे, चुकीचा पॉईंट कुठेतरी पाडतोय असं माझं मत आहे. राहिला विषय हेमंत सावंत साहेब आणि जे आमचे बाकीचे सगळे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते, मीटिंग कुणी लावली, कुणाच्या आदेशाने लावली, या गोष्टीचा कुठे ताल ताल तालमेलच नाही. त्यामुळे मला वाटतं ह्या गोष्टीवर कुठे ते चोकडी मारतोय. भरपूर जणांचे त्याच्यामधले मला लोकांचे फोन आले की साहेब हा काय प्रकार आहे, आम्हाला मीटिंगसाठी बोलवलं, वारंवार दोन दिवस दोन चार वेळा फोन केल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो, गेल्यानंतर तिथे वेगळंच आम्हाला काहीतरी बघायला मिळालं. त्यामुळे आम्ही ह्यांच्याबरोबर नाही, आम्ही तुमच्याबरोबर असं मला त्यांना सांगण्यात आलं. मी लवकरात लवकर एक मेळावा लावणार आहे सन्मान्य अविनाश जाधव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आणि त्या मार्गदर्शनाखाली ज्या ठिकाणी येतील ते सगळे असतील ना. आज का, काल प्रवेश केलेले आहेत, दीडशे जणांना राजीनामा देणार होतो, मी तीनशे जणांचा प्रवेश केलाय, अजून मग पुढच्या आठवड्यामध्ये बघा तुम्ही अडीचशे जणांचा प्रवेश घेतोय. ह्याचा अर्थ असा नाही की कट्टर आणि इथे काय कुठे लिहिलेलं नाहीये. तुम्ही कट्टरपणा काय करताय? राजसाहेबांनी जेव्हा आदेश दिलेला कुठल्या एक दगडाला जरी शेंदूर फासलं तेव्हा तो इथे मानला जातो, तर तुम्ही कोण आहात?
तुम्ही राजसाहेबांना चॅलेंज करता ते सांगून, हे लक्षात घ्या. त्यामुळे मला वाटतं हा कुठल्या याला कायदेशीर हे नाहीये, त्यामुळे हा मीटिंग इलिगल आहे असं मी समजतो.
दबंग खबरेचे जे आहेत संपादक शशी शर्मा, ते नेहमी दारूमध्ये धुंद असतात.
शशी शर्मा
त्यांचे व्हिडिओ आहेत आपल्याकडे, फोटो आहेत. त्यांनी आज व्हिडिओ बातमी लावली होती.
व्हायरल केलेला आहे.
त्यांनी त्या बातमीमध्ये म्हटलं की तुम्ही जो पाण्याचा प्रश्न उचलला त्याच्याबद्दल त्यांनी आक्षेपार्ह काय शब्द वापरले, त्याबद्दल काय म्हणणं आहे?
दबंग खबरेंचे जे शशी शर्मा आहेत ह्यांना मी माझ्या आमच्या सगळ्या महिला आता वैतागलेल्या आहेत. काही राजसाहेबांच्या राजसाहेबांच्या विरोधात त्या व्यक्तीने हे केलेलं आहे, एकेरी एकेरी उल्लेख केलेला आहे.
एकेरी शब्द.
त्याचबरोबर शिवाजी महाराज चौक आहे, त्याचं एकेरी नाव त्यांनी शिवाजींचं घेतलेलं आहे, त्यामुळे त्यांच्यावर पण आम्ही फौजदारी गुन्हा दाखल होणारच आहे. त्यांनी जर माफी मागितली ना, मी एक तासात त्यांना अल्टिमेटम दिलाय. त्यांच्या बरोबर त्यांचे जे मित्रमंडळीचे मला फोन येत आहेत, पंधरा फोन येऊन गेले मला. मला फक्त एकच म्हणणं आहे, त्यांनी दिलगिरी व्यक्त करायची सन्माननीय राजसाहेबांची. आणि आम्ही कोविडच्या काळामध्ये आम्ही भ्रष्टाचार केला असा त्यांचा आरोप आहे. पाण्याचं खोटं आम्ही आंदोलन केलं, पाणी काय इथे कमी नाहीये, त्यांना दिसत नाहीये, डोळे फुटले का? बाकीच्या ठिकाणी सुपाऱ्या घेऊन तुम्ही काम करता, आम्ही तू माझ्याकडनं किती वेळा पैसे मागितलेस तू? या व्हिडिओच्या मध्ये फार होशने माझ्याकडनं किती पैसे मागितले आणि किती दिले तुला मी माझे नोंद दाखवू का? अरे एक लक्षात घे, तू आरोप करताना म्हटलं विचार कर, राजसाहेबांबद्दल आणि शिवाजी महाराजबद्दल एकेरी उल्लेख केलास तर तुला जसं तसंच उत्तर देईन, तुला मी सांगतो. आणि तू कानफटात पण फोडा फोडाच्या मागे पुढे आम्ही बघणार नाही, लक्षात घे. आणि त्याचबरोबर या महिलांचा पहिला फटका खाशील तू, नंतर आमचा, हे लक्षात घ्या, समजलं की नाही?
नाही, आम्ही असं असेल तर सोडवणार त्याला.
पण तुम्हाला तुमच्या माध्यमातून त्याला चेतावणी देतो, त्यांनी एक तासामध्ये जर व्हिडिओ व्हायरल नाही केला तर त्याच्या घरात घुसून पण माझ्या कुठला गुन्हा दाखवलेला, शहर अध्यक्ष माझी जबाबदारी आहे. माझ्या साहेबांबद्दल कोण बोलत असेल आणि ह्यांना कोण बोलवणारे, बोलून लावणारे जे व्यक्ती आहेत ना, त्यांचं पण नाव पर्दाफाश व्हायला पाहिजे, त्यांचं पण मी बघतो काय करायचं कारण, आणि तुमच्या माध्यमातून त्यांना परत एकदा चेतावणी देतोय.
त्या न्यूजमध्ये त्यांनी असं देखील म्हटलंय की राजसाहेब फक्त जे पैसेवाले जे कोण आहेत त्यांनाच पद देतात, त्यांनी तिकडे प्रश्नचिन्ह उभा केलं, त्याला काय उत्तर द्याल?
हो, याची अवकात आहे का? हे चाले दुसऱ्याच्या भाकरी जगणारे लोक यांना माहिती आहे का राजसाहेब कोण आहेत? या लोकांना म्हणजे बोलण्याची फक्त भाषा आहे काय? म्हणजे यांच्याकडे पत्रकार कसे आले हा मोठा प्रश्नचिन्ह आमच्या समोर आहे. असे लुख्खे लोक जर पत्रकार झाले तर तुमच्यासारखे जे चांगले पत्रकार यांची पण प्रतिमा मलिन होते. मला वाटतं राजसाहेबांबद्दल यांची अवकात नाही बोलायची. मला मी त्यांना अल्टिमेटम दिलं, एक तासामध्ये जर व्हिडिओ व्हायरल नाही झाला तर तुझ्या घरात घुसणार आहे, तुला तू हे लिहून घे, तू पोलीस स्टेशनमध्ये जा, नाही तू कुठल्या अथॉरिटीकडे जा, तुला कोण वाचवायला तर ते मी बघतो. संदीप राणे म्हणून एकशे एक टक्के आम्ही दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे.
यापुढे आपण काय कायदेशीर कारवाई करणार?
आम्ही तर स्पष्ट सांगितलं, दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे. आणि जे कट्टर राजसाहेब म्हणतात ना, राजसाहेबांचे समर्थक म्हणतात, त्यांनी आता याच्यावर उचल घ्या, त्याच्यावर आवाज करा, त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करा, मग तुम्हाला कळेल की राजसाहेब कसे कट्टरपणा आहे ते, आम्हाला पण कळेल, लक्षात घ्या. त्यामुळे तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय की त्यांनी चेतावणी आम्ही त्याला दिलेली आहे, त्यांनी त्याचं पालन केलं तर ठीक आहे.
ज्या ऑफिसच्या समोर त्यांनी व्हिडिओ केला त्या त्या कार्यकर्त्यांकडून त्यांना काही बोलणं झालं का न्यूज पत्रकाराशी?
त्यांच्याशी बोलणं काय झालं, कुणी त्यांना बातमी पुरवली ना हे महत्वाची आहे, लक्षात घ्या. कुणी त्यांना बातमी पुरवली की कोविडच्या काळामध्ये काय झालं, पाण्याचा प्रश्न काय होता, त्याला बातमी कुणी दिली, त्याच्यावर पण आम्ही शानिशा बघू ना. त्याला मी पर्सनली विचारणार आहे, तुला कुणी सांगितलं मला सांग, अन्यथा त्याला सुटका नाही, लक्षात घ्या. त्याला सुटका तेव्हाच होईल की त्यांनी सगळं पर्दाफाश केल्यानंतर. धन्यवाद.